चला आज बनवूया आपण कारल्याची एकदम तिखट झणझणीत भाजी. आणि कारले घेतलेले बघा मी, आणि आता त्याचे वरचे मी काढून घेते. असे पण करून बघा, खूप छान लागतात. मी वरचे पूर्ण साल त्याचे काढून घेतलेले आणि आतल्या बिया पण काढून घ्यायच्या आपल्याला. आणि आतल्या बिया आपल्याला फेकायच्या नाही, ते आपल्याला भाजीमध्ये टाकायच्या आहे. खूप छान लागते चव. आणि चमच्याच्या सहाय्याने बघा त्यातल्या बिया मी काढून घेते सगळं. आणि आपण करतोय मसाला कारलं, आणि भरलेलं नाही, मी असंच शिजवून घ्यायचं आपल्याला कुकरमध्ये. आणि भरलं कारलं करायचं असलं ना तर ह्या बियासुद्धा मस्त मसाल्यामध्ये हे करून त्याच्यामध्ये भरायच्या. आणि आता कारल्याला आपण धुवून घेतलेलं आहे, त्याला मीठ आणि हळद लावून घ्यायची आपल्याला आणि पाणी टाकायचं आहे, म्हणजे कडवटपणा त्याचा दूर होऊन जातो आणि कारले छान लागतात मस्त. इकडे मी आता कुकर पण ठेवलेला आहे आणि बारीक कांदा, टोमॅटो, आलं लसूण ते पण आपलं तयार आहे, बारीक चिरून घेतलेलं आहे मी. तेलामध्ये मी सुरुवातीला राई आणि जिरं टाकलेलं आहे आणि भरपूर प्रमाणात बघा आलं आणि लसूण आहे, लसूण जास्त टाकलेलं आहे, आलं थोडं आहे. आणि बघा आता ह्या बिया मी कारल्याच्या बिया त्या पण टाकायच्या आपल्याला. सुरुवातीला कांदा टाकलेला आहे, तो छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. चांगला होऊ द्यायचा आहे तेलामध्ये कांदा आपल्याला. आणि नंतर आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे, तो पण चांगला होऊ द्यायचा आहे तेलामध्ये मस्त. अशा पद्धतीने मग करून बघा, भाजी खूप छान लागते. आणि त्या बिया पण टाकलेल्या बघा मी कारल्याच्या, त्या पण सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आपल्याला. आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकायचे बघा, गरम मसाला, हळद, लाल तिखट, धणे पावडर. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, मसाले आणि कांदा, टोमॅटो ते सगळं छान परतून घ्यायचं आहे मस्त. कारण मला कुकरमध्येच कारलं करायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळ होऊ द्यायचा आहे मसाला आपला. मसाला चांगला झालेला आहे बघा. आता कारले टाकायचे आपल्याला त्याच्यामध्ये, सगळे कारले टाकून घ्यायचे.
सगळे कारले आपले टाकून झालेले मस्त आणि आता आपल्याला ते सगळे मिक्स करून घ्यायचं आहे मसाला कारलं. मसाला चांगला कारल्याला लागला पाहिजे आपल्या. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून थोड्या वेळ होऊ द्यायचं आहे आपल्याला कारलं आणि मसाला. आणि छान झालेलं आहे बघा मसाला आणि कारले आपले मस्त. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला कारलं शिजू द्यायचं आहे. आणि नंतर बघा कारलं खूप छान आपलं झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता एका ताटात काढून घ्यायचं आपल्याला. बघा खूप मस्त कारलं झालेलं आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे भाजीला. मस्त भाकरीबरोबर खाण्यासाठी आपलं कारलं तयार झालेलं आहे, ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर.